मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपण पाहणार आहोत, सुखदाच्या येण्यामुळे घरात पुन्हा एकदा प्रसन्न वातावरण तयार झालेलं असतं. तर सुखदाला नेहमी सर्वांसमोर हसत खेळत राहायला आवडतं, पण सार्थक कायमच आनंदी परत येईल या आशेवर जगत असतो. पण आता सुखदाच्या वागण्या बोलण्यातून सार्थकला देखील आनंदी सोबत असल्याची जाणीव होत असते. हळूहळू करत सुखदाला सार्थक आवडू लागतो आणि सार्थकही आनंदीला विसरत सुखदाचा आपल्या आयुष्यात स्वीकार करतो. त्यांची लव्ह स्टोरी सुरू होणार तेवढ्यातच आनंदीची एंट्री आपल्याला पाहायला मिळणार असते. आत्ता आनंदीच्या परत येण्यामुळे काय काय होणार हे पाहणे फार रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.